आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करत निःपक्ष, पारदर्शक पद्धतीने निवडणूक पार पाडणार, जिल्हाधिकारी अशोक काकडे. यंत्रणांच्या आढावा बैठकीत दिल्या सूचना. सांगली जिल्ह्यातील सहा नगरपरिषदा व दोन नगरपंचायतींचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यापासून त्या क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहिता कालावधीत आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होईल, याची संबंधित यंत्रणांनी योग्य ती दक्षता घ्यावी. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने आवश्यक प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात. ही निवडणूक निःपक्ष, पारदर्शक पद्धतीने पार पाडावी, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक काकडे यांनी आज दिल्या. सांगली जिल्ह्यात आष्टा, उरुण, ईश्वरपूर, जत, पलूस, तासगाव व विटा नगरपरिषद या सहा नगरपरिषदा व आटपाडी व शिराळा या दोन नगरपंचायतींची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता, कायदा व सुव्यवस्था आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे व दूरदृश्य प्रणालीद्वारे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील संबंधित सहा नगरपरिषदा व दोन नगरपंचायतींचे निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असलेल्या उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व मुख्याधिकाऱ्यांना आदर्श आचारसंहिता व कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात आयोजित या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर, उपविभागीय अधिकारी विक्रम बांदल, रणजित भोसले, उत्तम दिघे, अजयकुमार नष्टे, श्रीनिवास अर्जुन, सहायुक्त नगर प्रशासन दत्तात्रय लांघी, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि सुशांत पाटील यांच्यासह दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व तहसीलदार, निवडणूक होत असलेल्या नगरपरिषद, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्यासह पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा अग्रणी बँकेचे अधिकारी उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.